श्री स्वामी समर्थ. पितृपक्षात 15 दिवसांचा हा पंधरवाडा असतो आणि ह्या पंधरवाड्यामध्ये पितरांच्या आत्म्याच्या शांततेसाठी श्राद्ध तर्पण विधी करतात. यामध्ये गाय, कुत्रा आणि कावळा यांना विविध पदार्थ खाऊ घालण्याची प्रथा आहे. असे केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते असे म्हटले जाते. पितरांच्या मृत्युतिथीनुसार प्रतिपदा ते अमावस्या या दरम्यान श्राद्ध कर्म करण्यात येते. आपल्याला पितृपक्षामध्ये 15 दिवस आपल्याला गाईला ही एक वस्तू खायला घालायची आहे. जर का तुम्हाला 15 दिवस करणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या पितरांच्या तिथीच्या दिवशी आवर्जून न विसरता गाईला तुम्हाला ही एक वस्तू खायला घालायची आहे. यामुळे आपले पितर प्रसन्न होऊन तृप्त होतात, त्यांना मोक्षाची प्राप्ती होते, आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. पितृपक्ष हा आपल्या पूर्वजांचे स्मरण करण्यासाठी, तर्पण विधी करण्यासाठी, श्राद्ध करण्यासाठी महत्त्वाचा समजला जातो. जर का आपण या काळामध्ये आपल्या पूर्वजांच्या विधी, तर्पण विधी, स्मरण, श्राद्ध केलं नाही तर आपल्याला पितृदोष हा लागू शकतो. म्हणूनच आपल्याला या पितृपक्षामध्ये गाईला, कुत्र्याला, कावळ्याला, मुंग्यांना, त्याचप्रमाणे येणाऱ्या गरीब व्यक्तींना आपल्याला दान, धर्म, अन्नाचं दान करायचं आहे. तर पहा, या पितृपक्षामध्ये तुम्ही दररोज गाईला तुम्हाला एक पोळी बनवायची आहे. त्या पोळीला तुम्हाला शुद्ध तूप लावायचं आहे, त्यावर गुळाचा खडा ठेवायचा आहे. त्यावर तुम्हाला गुळाचा खडा ठेवून तुम्हाला हे वस्तू गाईला दररोज 15 दिवस खायला घालायची आहे. तुम्ही घरामध्ये पोळ्या बनवत असताना त्यातली पहिली पोळी, पहिली चपाती तुम्हाला गाईसाठी बाजूला काढायची आहे. आणि जर का तुम्हाला रोज हे करणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या पूर्वजांची ज्या दिवशी तिथी असेल त्या दिवशी तुम्हाला आवर्जून हा उपाय, ही सेवा तुम्हाला करायची आहे. ज्या दिवशी तुमच्या पूर्वजांची तिथी असेल त्या दिवशी तुम्ही घरात त्यांच्या आवडीचे पदार्थ किंवा पितराचा स्वयंपाक हा घरात केलेला असेलच. जर का तुम्ही पुरणपोळी केली असेल तर तुम्ही पुरणपोळी घ्यायची आहे, त्याला तुम्हाला थोडंसं शुद्ध गाईचं तूप लावायचं आहे. जर का तुम्ही तांदळाची खीर केली असेल तर थोडीशी तुम्हाला तांदळाची खीर घ्यायची आहे. आणि जर का तुम्ही तांदळाची खीर बनवलेली नसेल तर तुम्हाला ह्या पुरणाच्या पोळीवर तुम्हाला थोडंसं तूप लावून थोडेसे तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहे आणि हे तुम्हाला गाईच्या गोठ्यात घेऊन जायचं आहे. जिथे गाय असेल, काही ठिकाणी बाजारपेठेत गायी मोकळ्या सोडलेल्या असतात, काही ठिकाणी दारावर गायी येत असतात आणि काही ठिकाणी गोठ्यामध्ये, गोशाळेमध्ये गायी असतात. तर तुम्हाला हे घेऊन त्या गोशाळेत किंवा गोठ्यात जायचं आहे. जाताना थोडंसं हळदी कुंकू घेऊन जा, एक तांब्यात किंवा बॉटलमध्ये थोडंसं पाणी घेऊन जा.
गेल्यावर तुम्हाला गाईच्या पायावर पाणी ओतायचं आहे. गाईच्या पायाला, कपाळाला हळदी कुंकू लावायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे आणि नेलेली पोळी तुम्हाला तुमच्या हाताने गाईला खाऊ घालायची आहे. बघा, शक्य झाल्यास तुम्ही ही पोळी तुमच्या हाताने गाईला खाऊ घालायची आहे. असं म्हणतात, जर का गाईला पोळी खाऊ घालताना गाईची जीभ आपल्या हातावरून फिरली तर आपल्या दुर्भाग्याच्या रेषा ह्या नष्ट होतात. आता हा उपाय कोण करू शकतं? तर हा उपाय घरातील कुणीही करू शकतं. स्त्री, पुरुष, मुलं, मुली हा उपाय कुणीही करू शकतं. फक्त हा उपाय तुम्हाला मासिक धर्म असेल, सूतक असेल तर करता येणार नाही. तुम्हाला गाईला ही पोळी खाऊ घातल्यानंतर गाईला नमस्कार करायचा आहे. गाईला प्रदक्षिणा मारायला जागा असेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 11 वेळा जप करत किंवा तुम्ही प्रदक्षिणा मारत असताना या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला गोमातेला तुमच्या अडचणी असतील तर त्या अडचणी सांगायच्या आहे. घरात सुख समृद्धी नांदू दे अशी प्रार्थना करायची आहे. अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. घरात लक्ष्मीचं आगमन होऊ दे, घरात लक्ष्मी स्थिर राहू दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. कारण बघा, गायीची सेवा जर का तुम्ही दररोज केली तर खूपच चांगलं. आणि जर का रोज करणं शक्य नसेल तर पितृपक्षात तुम्हाला ही तुमच्या पूर्वजांच्या तिथीच्या दिवशी तुम्हाला ही सेवा आवर्जून करायची आहे. यामुळे आपल्या कुटुंबावर अखंड कृपा आशीर्वाद माता लक्ष्मीचा राहतो. त्याचप्रमाणे आपल्या पितरांचा देखील अखंड कृपा आशीर्वाद राहतो. यामुळे आपले पितर देखील आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला चांगले आशीर्वाद हे देऊन जातात. त्याचप्रमाणे तुम्हाला या दिवशी कुत्र्याला देखील तुम्हाला याच पद्धतीची एक पोळी बनवायची आहे. त्याला थोडंसं मोहरीचं तेल लावायचं आहे आणि एक पोळी आपल्या पितरांचं, पूर्वजांचं स्मरण करून तुम्हाला काळ्या कुत्र्याला किंवा इतर कोणत्याही कुत्र्याला खाऊ घालायची आहे. या दिवशी कुत्र्याला, कावळ्याला आणि गाईला हा घास किंवा हे अन्न खाऊ घालण्याला अतिशय महत्त्व आहे. त्याचप्रमाणे दुपारी 12 वाजेच्या आतमध्ये तुम्हाला कावळ्याला देखील याच पद्धतीने तुम्ही तुमच्या घरात जो स्वयंपाक केलेला असेल त्या स्वयंपाकाचा नैवेद्य तुम्हाला खाऊ घालायचा आहे आणि तुमच्या पूर्वजांना स्मरण करून तुम्हाला ह्या सर्व सेवा करायच्या आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.